ड्रेसमुळे ओळखून नाही आली, त्याच्यामध्ये वेगळे असते तुझा कॉस्ट्युम. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. मी निकिता आपल्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आणखीन एक आपल्या नवीन फुल व्लॉगमध्ये. आजचा व्हिडिओ खूप जास्त स्पेशल, वेगळा आणि माझ्यासाठी खूप वेगळा एक्सपिरियन्स घेऊन येणार आहे. आजचा म्हणण्यापेक्षा उद्याचा स्पेशली, कारण की आज आम्ही निघालेलो आहोत मुंबईला जाण्यासाठी. म्हणजे निघालो म्हणजे आता तयारी करायलो, तीच तयारीला लागली मी. पॅकिंग वगैरे रात्री थोडीशी केली, थोडीशी राहिलेली आहे आणखीन. आणि कुठे जायचं हे तुम्हाला कळालंच असेल, कारण की काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्याच्यामध्ये सांगितलं होतं की इव्हेंट आहे, एक गुगलचा इव्हेंट आहे, सो ते मुंबईला आहे, Creative Collective event म्हणून आहे. सो त्याच्यासाठी हा माझ्यासाठी पहिला अनुभव आहे आणि खूप वेगळा आणि छान असेल असं मला वाटते. सो ते मी आज अनुभवणार आहे आणि ते तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर स्पेशली हे जाण्याचं काही माझं नक्कीच नव्हतं. असे बरेच मला मेसेज वगैरे आलेले आहेत यूट्यूबकडून बऱ्याचदा, बरेच असे इव्हेंटचे वेगवेगळ्या, पण मी त्याच्यामध्ये असं कधी लक्षच दिलं नाही की जायचं वगैरे असं काही असते म्हणून, असं मला काही एवढं हे नव्हतं त्याचं, म्हणजे काहीच जायचं म्हणून असं मनात काही नव्हतंच. पण माझी एक फ्रेंड आहे जिने मला इतकं कन्व्हिन्स केलेलं आहे येण्यासाठी, जी की आता फ्रेंड म्हणल्यावर तुम्ही समजू शकता ती इंस्टाग्राम यूट्यूब रिलेटेडच असणार आहे. सो तुम्ही पण तिला चांगलंच ओळखत असणार आहेत. सो ती पण माझ्यासोबत असणार आहे. ती येणार आहे नांदेडवरून आणि मी इथून परभणीवरून. सो ती तिकडून येईल, मग आम्ही इथून जातो सोबत. आणि आत्ता मला जायचं आहे पार्लरमध्ये अगोदर, कारण की काल पण जाणं झालं नाही. एक तर मी दिवाळीच्या वेळेस थ्रेडिंग पण केली नाही, आता तरी करूया म्हणलं, तेवढी गरज नाही वाटली मला म्हणून, पण आज कराय करायची मला. सो थ्रेडिंग करून घेणार आहे आणि बाकी क्लीनअप वगैरे काहीच करणार नाही, कारण की वेळच नाही, तेवढा उशीर झाला आहे आधीच. आणि दुसरी गोष्ट स्ट्रेटनिंग करायची, जी की थोड्या दिवसासाठी असते, ती करायची, परमनंट वगैरे वगैरे अशी नाही करायची. सो चला तुम्ही पण बघा, आता माझं थोडंसं थोडंसं लुक चेंज होणार आहे, तो कसं दिसणार आहे जाऊन येते आणि तुम्हाला भेटते मग थोड्या वेळात. तर हे बघा, आलेली आहे मी पार्लरमध्ये जाऊन, फक्त स्ट्रेटनिंग केली, जी की टेम्पररी असते, की हेअर वॉश केली की परत ती जशा तसे आपले केस जे आहेत ते होतात. सो त्याच्यामुळे मी पटकन झाली, काय जास्त वेळ लागला नाही. थ्रेडिंग केली तेवढी आणि केस हे केली, स्ट्रेट केली, बस एवढंच आहे का. चला तर सगळी आता आवरावर झाली. मी ह्याच ड्रेसमध्ये हे होऊन जाणार आहे, कारण की कम्फर्टेबल वाटते अशा ड्रेसमध्ये. रात्रीचा प्रवास आहे त्याच्यामुळे काय वाटत नाही. चला बघितलं का गाडी लेट आहे ना वाटत थोडी, तोपर्यंत जेवण करू आणि जाता जाता तुम्हाला दाखवत थोडंसं सर्दीला. तर जस्ट आत्ताच आम्ही रेल्वे स्टेशनला आलोत आणि थोडीशी गाडीला लेट आहे.
कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या पाँच सात छः पाँच नौ परभणी नांदेड़ पैसेंजर परभणी से चलकर पूर्णा के रास्ते नांदेड़ को जाने वाली थोड़ी ही देर में प्लेटफॉर्म क्रमांक एक पर आ रही है.
सात चाळीसला आम्ही आलोत, सात चाळीस झालेत आता, पण गाडी आता आठ वीसला येणार आहे. आणि इथं जवळपासच आमचा डब्बा जे आहे गाडीचा आता येईल, त्याच्यामुळे इथं थांबलोत आम्ही. जेवण वगैरे तर करून आलोत घरूनच, त्याच्यामुळे जेवणाचं काही टेन्शन नाही. मस्त आता सकाळीच जेवण वगैरे करायचं, फक्त आता आराम करायचा गाडीत बसून.
धन्यवाद.
चला कुठं कुठं राहतोस तू?
मी माझं गाव परभणी आहे, पण मी राहतो कल्याणमध्ये.
हो का? कल्याणमध्ये राहतो, त्याच्यामुळेच आवाज वेगळा आहे. तेच म्हणाले परभणीची भाषा वेगळी आहे ना, है ना?
हां.
कुठून बघितलंस मला?
अ, माझी आई बघते ना तुम्हाला, त्याच्यामुळे इंस्टाग्राममध्ये.
हो का, असं आहे का? बरं. <laughs> तुझी मम्मी नाही आली इकडे? ती आहे का? बाय.
चला तर ट्रेन आली होती आणि माझी ही मैत्रीण आत्तापर्यंत आम्ही दोघीजणी फोनवरच बोललेलो, समोरासमोर पहिल्यांदाच भेटणार होतो. आणि तुमच्यापैकी नक्कीच खूप जणी हिला ओळखतही असतील, इन्स्टा स्टार जयश्री राठोड, जी की कॉमेडी व्हिडिओ बनवते किंवा मग डेली लाईफस्टाईल पण तिची शेअर करते आणि खरंच खूप जास्त स्वभाव तिचा छान आहे.
मी म्हणलं माझ्यापेक्षा जास्त एंगेज असणार आहेस तू, बाहेरच येऊन थांबली.
कशी आहेस? हो, मी म्हटलं तिथून हे होईल. आता पुढे गेल्यावर थोडी इकडे तिकडेच थांबते ती, मला वाटतं एक्झॅक्ट तिथेच थांबेल म्हणून.
हां नाही थांबली थोडीशी, आम्ही थोडं पुढे होतो बाकी.
हा, पुढे होता ते बी टू.
हां इथं ते इथं डिस्प्ले नाही ना, तिथं बी फोर होता आणि मधातले नाहीत डिस्प्ले इथं, त्याच्यामुळे मग इथं नाही, हे इथं वरी.
हा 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 हा. इथे हा, हे कडेला आहे ना, बरोबर.
हां हां
हा, ते प्लॅटफॉर्मच्या आतमध्ये असेल ह्याच्यावरती.
हां त्याच्यामुळे
छान. कसे आहेत प्रिया आणि प्रतीक्षा?
मस्त.
प्रक्षिता.
प्रक्षिता
तिचं नाव मला या पूर्ण ह्याच्यात पाठ व्हावं.
आवडतात ते बऱ्याच जणांना. हां मस्त आहेत ते, त्यांना हे वाटतं दोघाला पण नाराज झाले दोघं पण काय.
प्रक्षिता. अं, हे तुझ्या नानी जवळ असतील ना, आई आली वाटतं ना.
हां आई आली.
बरं, छान.
तर आत्ता आम्ही सकाळी दादर स्टेशनला पोहोचलेलो आहोत. तर इथून आम्हाला फ्रेश व्हायचं, म्हणजे हॉटेलवर वगैरे जायचं, तिथं जाऊन मग फ्रेश व्हायचं आणि त्याच्यानंतर मग पुढे इव्हेंटला जाणार. म्हणजे वेळ नाही जास्त आम्हाला, थोडाच वेळ आहे. साडेनऊला तिथे पोहोचायचं आहे. सो जयश्री आणि ती म्हणजे आम्ही सगळे सोबतच आहे, ती समोर येते. मागच्या वेळेस आपण म्हणजे आम्ही आलो होतो ना त्यावेळेस खूप बोर झालं.
हा.
त्यावेळेस तुझी कंपनी भेटली तर चांगलं वाटलं, माझ्यापेक्षा बडबड बडबड करतेस.
<laughs> खूप. तू अजून मला थोड्या वेळाने कानात बोट घालशील.
<laughs> नाही मस्त एंटरटेन, म्हणजे चांगलं वाटलं, टाइम स्पेंड केलं.
हा, असं म्हणजे कसं खूप आपण मस्त गप्पा मारल्या.
म्हणजे रात्री का टाइम कमी पडला असं वाटू लागलं माहिती आहे का.
म्हणजे काही गोष्टी असतात ज्या आपण माहीत नसतात त्या एकमेकींना विचारतो ना.
हां खूप जास्त. हां फायनली दोन तीन ठिकाणी फिरून आम्हाला रूम जी आहे ती भेटलेली आहे. आणि आता पटकन रेडी होतो कारण की वेळ गेला आहे सापडण्यामध्ये करण्यामध्ये जास्त, एक दीड तास आमचा त्याच्यातच गेला आहे. दहा साडेनऊला आम्हाला तिथे पोहोचायचं, साडेनऊ दहापर्यंत तरी जवळपास. आणि आत्ता वाजलेली आहेत साडेआठ. आता पटकन रेडी होतो आणि मग तयार होऊनच आपण भेटूया. चला आता रेडी वगैरे झालेली आहे आणि वीसच मिनिट राहिले तिथं पोहोचायला आम्हाला, तर लगेच निघणार आहेत आम्ही.
भैया आहे ना ती
तर जस्ट आता आम्ही पोहोचलेलो आहोत आमच्या लोकेशनवरती. तुम्हाला दाखवते मी पूर्ण व्ह्यू.
हो. ती हा.
Hi.
Hi, this is Shivani. Hi.
ती मराठी बनवते ना, मराठी कॉमेडी व्हिडिओ बनवते ना. हो, बघते मी तुझ्या ड्रेसमुळे ओळखून आली, त्याच्यामध्ये वेगळे असते तुझा कॉस्ट्युम हो ना, साडी वगैरे स्टाईल बघते मी.
ब्रेकफास्ट करू.
बघूत ना आधी सगळं एकदा व्हिडिओ मध्ये घेऊ, व्हिडिओ मध्ये घेऊ नंतर खाऊ. म्युझिक. आता आमचा नाश्ता चालू आहे.
हे बघ हिचं आला.
Hi.
Little bit more about Neetu. Neetu is a creator who brings a perfect mix of wit.
Veg. So आता आम्ही इथून निघालेलो आहोत तिकडे स्टेडियमला जाण्यासाठी. लंच वगैरे सोबतच घेतलाय. तर इथून समोर इथे कॅब आहे, I think बस आहे, त्याच्यात जाणार आहे तिथे समोर. हे बघा, तर खूप छान मस्त असं एन्जॉय केला आम्ही, म्हणजे एक्सपिरियन्स खूप छान होता, फर्स्ट टाइमच होता. मी कानातले काढलेत आता कारण की खूपच जड होते ते, छोटे छोटे घातले असतं बरं झालं असतं. सो लंच वगैरे सोबतच घेतलाय. आणि जयश्री होती ना ती अगोदरच निघून गेली, काहीतरी त्या हातात बँड वगैरे दिलं ना त्यांनी. तो काही सिलेक्टेड होते त्यांना मागं ठेवलं, म्हणजे त्यात मी पण होते. ब्रँडसोबत बोलणं वगैरे झालं आमचं इतक्या वेळ. आणि बऱ्याच अशा म्हणजे इथं जास्त करून हिंदी क्रिएटर आहेत आणि सगळे इंग्लिश वगैरे बोलतात, त्याच्यामुळे मला एवढं काही लक्षात नव्हतं येत. सो जेवढं समजलं तेवढं समजून घेतलं मी. बोलले बऱ्याच जणांशी, बरेच जण फ्रेंड वगैरे झाले, बोलले छान सगळ्याच जणी.
बाय.
आणि चला आता बसाय.
हाय, आपका नंबर देख लूँ एक बार?
हां
आप इन लोग के साथ ही वेट करो नेक्स्ट.
ठीक आहे, ठीक आहे. चला आता इथं गाडी आलेली आहे, जाणार आहेत आम्ही स्टेडियमला इथून.
तर मस्त असं जेवण वगैरे दिलेलं आहे. आता ह्या गाडीमध्ये जेवण करायचं आहे, कारण की तिकडे स्टेडियमला अलाव नाही. त्याच्यामुळे इथं मस्त जेवण करणार आहेत आणि इथून मग डायरेक्ट स्टेडियमला. सो इथून जायला चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लागतात असं बोलले ते. सो थोड्या वेळात जेवण आरामात होऊन जाते. जेवायला मस्त आहे, ते राईस वगैरे दिसते आणि याच्यामध्ये काहीतरी आहे. अरे बापरे, जे आवडत नाही त्याच गोष्टी आहेत. असं आपल्याला कधी खायची सवय नसते ना, म्हणजे आपण घरी केलेलं वेगळं असतं आणि हॉटेलची टेस्ट वेगळीच असते. घरी केलेलं आहे मी एक दोन वेळेस, पण इथं कसं लागतं काय माहिती. जस्ट आत्ता आम्ही आलो स्टेडियमला. नाही सॉरी, नाही नाही नाही, पर्स वगैरे सगळं गाडीतच ठेवलेलं आहे, कारण सोबत काहीच अलाउड.
चलेगा, thank you.
हाँ,
हमें उनके साथ ही चलना चाहिए, पता नहीं है ना, अभी नेवर नो.
मेरी कॉफी वहाँ सब ये हो गई, इसलिए टिश्यू मैंने यूज किया.
वही लेके जाएगा वो लड़का यार. वही मैं बोल रही हूँ, सबके साथ चलो. बारिश में बारिश भी
पाऊस पण चालू झाला. चला, भरपूर गर्दा आहे इथं. चला, स्टेडियमला आम्ही आलो होतो ह्या मागच्या गेटला, पण काहीतरी प्रॉब्लेममुळे परत आम्हाला समोरच्या गेटहून जायचं आहे. थोडा वेळ इथे थांबलो. चार्जिंग पण माझी आता बरीच कमी झालेली आहे. तर काय होतं काय माहिती, जितकं शूट होईल तितकं घेईल मी, त्याच्यानंतर मग बाकीचं राहिलेलं बघूया. आता हे जर भेटलं तर यांच्या मोबाईलमध्ये घेईल बाकीचं. मग याच्यामध्ये आता दहाच टक्के चार्जिंग आहे. चला आता फास्टमध्ये जातो. प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित अशा लक्ष देऊन बघावं लागतात. माईक चालू आहे का, ते बंद करावं लागेल ना. अख्खा दिवस याच्यातच गेलाय ना, म्हणजे शूटिंग करणं, तिथं इव्हेंट अटेंड करणं. चार्जिंग काही राहतच नाही ना, माझ्याकडे पॉवर बँक पण नाही, त्याच्यामुळे. जसं स्टेडियमला आलेलो मी तसं मला प्रियांची खूप जास्त आठवण येते आणि दोघांची पण खरं तर, प्रक्षिता आणि प्रियांची, कारण की स्पेशली प्रियांची, त्याला क्रिकेट खूप जास्त आवडते. तर ह्या वेळेस तर पॉसिबल नाही झालं, पण पुढच्या वेळेस मी नक्की त्याला घेऊन येणार आहे एकदा तरी त्या स्टेडियमला. त्याची इच्छा एकदा पूर्ण करणार आहे. फायनली एंट्री आम्हाला आता भेटलेली आहे. खूप वेळाच्या नंतर आम्ही चौघीच जणी होतो बाहेर. सो आम्ही चौघी <laughs> सबर का व्ही I P entry. हां, चौघी आपण स्पेशल आहेत. <laughs> खूप जोराचा पाऊस यायला, खूप जोरात. काय होणार काय माहित नाही आता हे मॅचचं कॅन्सल होतंय का काय तर.
काय गरज आहे, गरज आहे ना पडायची? नाही, पण तो पडतो तरी पण.
तर आत्ता आम्ही आलोत तर आत्ता आम्ही हॉटेलवरती आलोत. तिथलचं जेवढं शूट झालं तेवढं मी केलं आणि मग गाडीमध्ये ना चार्ज लावला होता मोबाईल, तेवढी चार्जिंग वगैरे झाली. आणि आम्हाला तिकडेच म्हणजे बाहेर जायचं होतं थोडंसं फिरायला. येता येताच म्हणलं चला आहे टाईम तर फिरून घेऊया. पण ना इकडं इतका पाऊस चालू झाला आहे ना, खूप जोराचा पाऊस आहे. बराच वेळ आम्ही त्या कॅबमध्ये फिरलो, पण जवळपास अर्धा पाऊण तास तरी, एक तास पण म्हणता येईल. मग शेवटी आम्ही काय केलं, चला म्हणलं तर रूमवरती जाऊया, उशीर झाला आहे, सहा वाजत अस असतील जवळपास. त्यापेक्षा म्हणलं चला घरी आता म्हणजे रूमवरती येऊन फ्रेश वगैरे होऊ आणि जेवण करू आणि मग आराम करू. म्हणजे आता बॅड लकच म्हणता येईल, फिरणं वगैरे काही झालं नाही आणि आमचं. आता उद्या बघूया, उद्या दोनची ट्रेन आहे दुपारी. सकाळी जर का लवकर आवरून झालं तर मग शॉपिंगला वगैरे जाऊया कुठेतरी, तर मग डायरेक्ट घरीच. आणि आता चला थोडंसं फ्रेश वगैरे होते, चेंज करते ड्रेस, ओला झाला आहे, पाऊस होता ना, तिथून इथपर्यंत येईपर्यंतच भिजून गेले. आणि मग नंतर जेवायला वगैरे जाऊत थोडंसं फ्रेश झाल्यावर.